नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आजच्या ठिकाणी प्रत्येक तरुणांसाठी, प्रत्येक व्यवसाय करू इच्छिणाऱ्या मुलांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती, अत्यंत महत्त्वाची योजना तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुद्रा योजना म्हणजे काय, मुद्रा योजनेचे प्रकार किती आहेत, मुद्रा योजनेच्या मार्फत तुम्हाला व्याजदर किती दिलं जातं, त्याचे नियम कोणकोणते आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, Micro Units Development and Reliance Agency कर्ज योजना हा भारत सरकारचा एक उपक्रम आहे, त्यालाच आपण मुद्रा योजना म्हणतो, ज्याद्वारे व्यक्ती SME आणि MSME यांना कर्ज देण्यासाठी प्रदान करण्यात येत असते. आता मुद्रा योजनेअंतर्गत शिशु, किशोर आणि तरुण या तीन कर्ज योजना दिल्या जातात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता मुद्रा कर्ज योजनेअंतर्गत जास्तीत जास्त 10 लाख रुपयापर्यंतचं कर्ज दिलं जातं. मुद्रा कर्ज घेण्यासाठी अर्जदाराला बँक किंवा कर्ज संस्थांकडे कितीही सेक्युरिटी किंवा कुठल्याही प्रकारची सेक्युरिटी जमा करण्याची गरज नाही. त्याचबरोबर 5 वर्षामध्ये हे कर्ज तुम्हाला फेडता आलं पाहिजे. मुद्रा कर्ज योजनेचं नेमकं वैशिष्ट्य काय, की मुद्रा कर्जाच्या प्रकारात मुदत कर्ज, वर्किंग कॅपिटल लोन आणि ओव्हरड्राफ्ट सुविधा या तीन प्रकारच्या योजनांचा समावेश करण्यात आलेला आहे. ही योजना शिशु, किशोर आणि तरुण या तिन्ही प्रकारामध्ये उपलब्ध आहे आणि या योजनेसाठी शिशु योजनेअंतर्गत 50,000 रुपयांचं कर्ज दिलं जातं, किशोर योजनेअंतर्गत 50,001 ते 5 लाखापर्यंतचं कर्ज दिलं जातं आणि तरुण योजनेअंतर्गत 5,00,001 रुपये ते 10 लाख रुपयापर्यंतचं कर्ज दिलं जातं. आता अर्जदाराचा प्रोफाईल आणि व्यवसायाच्या गरजेनुसार त्याला व्याजदर आकारला जात असतो. या कर्जासाठी तारण किंवा सेक्युरिटीची गरज नाही. या कर्जाचा परतफेड कालावधी 12 महिने ते 5 वर्षे असून प्रक्रिया 0 किंवा मंजूर कर्ज रकमेच्या 0.50 किंवा बँक कर्ज देणाऱ्या संस्थेवर अवलंबून असतं. आता मुद्रा योजनेसाठी अर्ज कसा करावा? सन 2024मध्ये मुद्रा कर्ज योजनेतून जास्तीत जास्त लोकांना कर्ज उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं प्रशासनानं यावर्षी भरपूर अर्ज स्वीकारण्याची तयारी बँकेंना सांगितलेली आहे. मुद्रा कर्जासाठी अर्ज करायचा असेल तर mudra.org.in या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. तिथून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि सर्व माहिती भरून कर्ज फॉर्म बँकेमध्ये जमा करायचा आहे. तुमच्याजवळ जी काही शाखा उपलब्ध असेल ती कोणत्याही बँकेची असो, त्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला तो अर्ज दाखल करायचा आहे. त्याचबरोबर बँक कर्ज संस्थेने जारी केलेल्या आवश्यक कागदपत्रासह योग्य रीतीने भरलेला तो जो फॉर्म आहे तो बँक मॅनेजर तपासून तुम्हाला 7 ते 10 दिवसाच्या आत या ठिकाणी सर्व कर्ज तुम्हाला मान्य होईल की अमान्य होईल याची माहिती देणार आहे. आता या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती असणार आहेत, तर पासपोर्ट आकाराचा फोटो ते तर माहिती आहे तुम्हाला, अर्जदार आणि सह अर्जदाराची KYC कागदपत्रे, पासपोर्ट, मतदार ओळखपत्र, Aadhaar card, driving licence, PAN card, unit आणि लाईट बिल या प्रकारची आपल्याला माहिती त्याच्या ठिकाणी कागदपत्राच्या आधारे द्यायचं आहे. अर्जदार कोणत्याही विशेष प्रवर्गातील असल्यास म्हणजे SC, ST, OBC किंवा अल्पसंख्याक असल्यास तर आवश्यक असल्यास त्याला पुरावा द्यावा लागणार आहे. अर्जदाराचे शेवटच्या 6 महिन्यांचे बँक स्टेटमेंट असणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच आवश्यक असल्यास स्थान, पत्ता किंवा व्यवसाय किती वर्षापासून सुरू आहे यासाठी सुद्धा तुम्हाला पुरावा देणं अत्यंत आवश्यक आहे. बँक किंवा कोणतीही संस्था आवश्यक असलेले इतर कोणतेही कागदपत्र तुम्हाला मागू शकते. त्याच्यामुळे या योजनेसाठी जे काही कागदपत्र तुम्हाला सांगितली त्या सर्व कागदपत्रांची यादी तुम्ही करून घेतली पाहिजे. मुद्रा योजनेअंतर्गत व्यवसायांची यादी, तुम्हाला वाटतं की कोणत्या व्यवसायासाठी तुम्हाला या ठिकाणी कर्ज दिलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं व्यावसायिक वाहने, मुद्रा फायनान्स वापर यंत्रसामग्री आणि उपकरणासाठी म्हणजे tractor, e rickshaw, auto rickshaw, taxi, trolley या प्रकारची जर गोष्टी तुम्हाला घ्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला लोन दिलं जातं. त्याचबरोबर सेवा क्षेत्रातील उपक्रम, सलून असेल, जिम असेल, टेलरिंग दुकाने असतील, वैद्यकीय दुकाने असतील, दुरुस्तीची दुकाने असतील, ड्राय क्लिनिंग असेल किंवा फोटोग्राफी असेल, अशा प्रकारची दुकानं जर तुम्हाला स्टार्ट करायची असतील तर नक्कीच तुम्हाला यासाठी सुद्धा मुद्रा योजनेच्या अंतर्गत कर्ज दिलं जाणार आहे. अन्न आणि कापड उद्योग क्षेत्रातील उपक्रम म्हणजे पापड, लोणचे, आईस्क्रीम, बिस्किटे, जाम, जेली आणि मिठाई बनवणे यासारखे जर कारखाना तुमचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा या योजनेच्या माध्यमातून कर्ज दिलं जाणार आहे. व्यापारी आणि दुकानदार व्यावसायिक कामासाठी कर्ज. आता दुकाने किंवा सेवा उपक्रमांची स्थापना, व्यापार आणि व्यावसायिक काम आणि उत्पन्न देणारे बिगर शेती उपक्रम जे काही असतील त्यासाठी तुम्हाला मायक्रो युनिटसाठी इफेक्टिव्ह फायनान्स स्कीम अंतर्गत कमाल 10 लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे. आता कृषी संबंधित कोणकोणत्या उपक्रमांना कर्ज दिलं जातं, तर कृषी चिकित्सालय किंवा कृषी व्यवसाय केंद्र, अन्न आणि कृषी युनिट, कुक्कुटपालन, मत्स्यपालन, मधमाशीपालन, वर्गीकरण, मधुपालन या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला कर्ज दिलं जाणार आहे. आता मुद्रा कर्ज देणाऱ्या बँका कोणत्या, तुम्हाला जर ही शंका येत असेल की बाबा हे सगळं ठीक आहे परंतु कोणत्या बँक आपल्याला कर्ज देतात असं जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर ॲक्सिस बँक आहे, इंडियन बँक आहे, बजाज फिनसर्व्स आहे, कर्नाटक बँक आहे, बँक ऑफ बडोदा आहे, कोटक महिंद्रा बँक आहे, बँक ऑफ इंडिया आहे, लँडिंग कोर्ट फायनान्स आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, कॅनरा बँक आहे, सारस्वत बँक आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, HDFC bank आहे, सिडको बँक आहे, ICICI bank आहे, टाटा कॅपिटल बँक्स आहेत, IDFC banks आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहेत, IDBI bank आहेत, येस बँक आहेत, भरपूर म्हणजे अशा प्रकारच्या सर्व बँकांमधून तुम्हाला कर्ज भेटणार आहे. आता महिलांना मुद्रा कर्ज कसं मिळतं? तर PMMY अंतर्गत मुद्रा योजनेअंतर्गत महिलांना व्यवसायास प्रोत्साहन देण्यासाठी बँक NBFC म्हणजे मायक्रो फायनान्स संस्था महिला उद्योजकांना कमी व्याजदरामध्ये तारणमुक्त कर्ज दिलं जातं. आता महिला उद्योजकांसाठी मुद्रा योजनेअंतर्गत कमाल 10 लाख रुपयापर्यंत कर्ज दिल्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, जी 5 वर्षापर्यंत परत केली जाऊ शकते. महिलांसाठी मुद्रा कर्जासाठी असणारी पात्रता निकष व्यक्ती उद्योग समानच आहे. महिला उद्योजकांसाठी जी कर्ज रक्कम मंजूर करण्यात येईल त्या रकमेवर खूप कमी किंवा शून्य प्रोसेसिंग फीस आकारली जाणार आहे. आता नेमकं मुद्रा कार्ड म्हणजे काय? मुद्रा कार्ड म्हणजे एक प्रकारचं डेबिट कार्ड आहे, जे मुद्रा कर्जदारांच्या व्यवसाय आणि खेळत्या भांडवलाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी दिलं जातं. जेव्हा तुम्ही मुद्रा कर्ज मंजूर करता त्यावेळी बँक कर्ज देणाऱ्या संस्थाद्वारे कर्जासाठी मुद्रा कर्ज खाते उघडले जाते आणि सोबत डेबिट कार्ड दिले जाते. त्यानंतर कर्जाची असलेली रक्कम कर्जदाराच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाते, जी ते त्यांच्या व्यवसायाच्या गरजेनुसार ते खर्च करू शकणार आहे. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला जे काही तरुण आहेत ज्यांना वाटतं की आपण आपला व्यवसाय सुरू करावा, तर नक्कीच मुद्रा योजनेचा तुम्ही फायदा घेऊ शकता. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर तुमचा व्यवसाय बँकेसोबत खूप चांगल्या प्रकारे ठेवला तर नक्कीच बँक तुम्हाला वर्षाकाठी 30% रक्कम पुन्हा वाढवून देत असते. त्याच्यामुळं कुठल्याही व्यवसायामध्ये जर सक्सेस व्हायचं असेल तर आपल्याला कर्ज नियमित फेडणं, कर्ज उचलणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.